लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी, जनहित प्रवर्तक म्हणजे निर्भीड, निपक्षपाती web portal, YouTube channel Cityline News. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.
मी इथं सामाजिक कार्य करतो. या येथे ज्ञानेश्वर चंद्रभान जगताप यांच्या रात्री 3 वाजून 3 ते 3:15च्या दरम्यान बकऱ्याच्या बिबट्याने हल्ला करून 4 बकऱ्या मारलेल्या आहेत. त्यामध्ये एक बकरी आणि 3 बोकड आहे. त्याचा पंचासुद्धा ठशा ते त्यांचा आहे. यापूर्वी राम गायकवाड यांच्यासुद्धा 3 बकऱ्या मिळालेल्या होत्या आणि त्याच्या अगोदर पवार यांच्यासुद्धा 8 बकऱ्या गेल्या होत्या. आम्ही वेळोवेळी वन विभागाला पिंजऱ्याची माहिती केली, माहिती मागितली, परंतु आतापर्यंत पिंजरा दिलेला नाही. ते याबद्दल त्वरित कार्यवाही होई अशी माझी विनंती आहे. आणि जे बकऱ्या मयत झालेल्या आहेत किंवा मेलेल्या आहेत यांची अंदाजे किंमत 50 ते 60 हजार रुपये आहे. तशी पीडित कुटुंबाला व त्याचा मोबदला मिळावा अशी विनंती आहे. हे सगळं काय.